छत्रपती संभाजीनगर येथे जागतिक महिला दिनानिमित्त श्री. शामराव बोधनकर स्मृती प्रतिष्ठान व श्रीनाथ हॉस्पिटल संभाजीनगरच्या वतीने आरोग्य शिबिर व रक्त तपासणी शिबिर घेण्यात आले. आयोजित या उपक्रमास नागरिक महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात स्त्रीरोग, डोकेदुखी, नेत्ररोग आणि दंतरोगावर तपासण्या करून मोफत औषधोपचार करण्यात आले. छत्रपती संभाजीनगरच्या नागेश्वरवाडी येथील स्वातंत्र्य सैनिक कॉलनीत आयोजित या शिबिराचे उद्घाटन नगरसेवक तथा स्वातंत्र्य सैनिक संघटनेचे अध्यक्ष वाळुजकर आणि मेडिवार मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी Doctor Sneha Chakurkar, Doctor Keyur Chakurkar, Doctor Pooja Mule, Doctor Urmila Chakurkar, Doctor Raghavendra Chakurkar, Doctor Ramesh Khobre, Doctor Manisha Daund आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवर डॉक्टरांनी रुग्णांच्या तपासण्या करून मार्गदर्शन केले. शिबिरात संभाजीनगरच्या लोकविकास, ग्रामीण विकास व संशोधन संस्थेचा विशेष सहभाग होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समर्थ पॅथॉलॉजी लॅब तसेच समर्थ मेडिकलकडून विशेष परिश्रम घेण्यात आले. आपल्यासोबत पैठणचे प्रसिद्ध डॉक्टर राघवेंद्र चाकूरकर आपल्यासोबत आहेत. श्री. शामराव बोधनकर स्मृती प्रतिष्ठान व श्रीनाथ हॉस्पिटल संभाजीनगरतर्फे दरवर्षी महिला दिनानिमित्त आरोग्य शिबिर तसेच रक्तदान तपासणी शिबिराचे आपण दरवर्षी याचं आयोजन करतो. या निमित्ताने काल हा शिबिर संपन्न झाला. या संदर्भात सर, आपली काय प्रतिक्रिया आहे?
महिला दिनानिमित्त महिलांचं सबलीकरण होण्यासाठी, महिलांमधले जे काही आरोग्यविषयक समस्या आहेत त्याचं निवारण करण्यासाठी शामराव बोधनकर प्रतिष्ठान आणि श्रीनाथ हॉस्पिटल पैठण औरंगाबाद यांनी या दोन्ही हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने संभाजीनगर येथे हे शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात बऱ्याच महिलांच्या समस्या आम्हास निदर्शनात आल्या आणि ह्या समस्यांचं निराकरण करून त्यांना त्यांच्या समस्यातून मुक्त करण्यासाठी आम्ही हा चंग बांधलेला आहे. दरवर्षी आम्ही ह्या महिला दिनानिमित्त शिबिर करतो आणि दरवर्षी आम्हाला उत्कृष्ट प्रतिसाद ह्या संभाजीनगरमधून मिळत आहे आणि त्यामुळं आम्हाला देखील महिलांची सेवा करण्याची संधी मिळत आहे. त्याबद्दल मी आमच्या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी doctor Urmila Chakurkar, doctor Keyur Chakurkar, doctor Sneha Chakurkar, doctor Pooja मुळे मॅडम डेंटिस्ट आहेत त्या, डॉक्टर रमेश खोबरे फिजिशियन आहेत, डॉक्टर मनीषा दौंड मॅडम ज्या फॅमिली फिजिशियन आहेत आणि इतर सर्व स्टाफची निश्चितच नेहमीप्रमाणे त्यांना आम्हाला साथ मिळते. फ्युचर जनरली इन्शुरन्स कंपनी आणि व्हिजन प्लस इंडिया ह्या दोन संस्थांनी आम्हाला औषधी आणि खर्चासाठी त्यांनी स्पॉन्सरशिप घेतली. त्याचबरोबर समर्थ मेडिकल आणि समर्थ पॅथॉलॉजी लॅबोरेटरीनी लोकांना कमी दरामध्ये रक्ताच्या तपासण्या आणि कमी दरात रक्ताच्या मेडिसिन्स त्यांना उपलब्ध केले. त्यामुळे हे शिबिर यशस्वी झाले आणि दरवर्षी हे शिबिर आम्ही असेच घेत राहू आणि महिलांच्या समस्यामध्ये जे काही त्यांचे त्रास आहेत ते कमी करण्यासाठी आमचा प्रयत्न, खारीचा वाटा आम्ही निश्चितच देऊ. धन्यवाद.
सर, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.